सायखेडा पोलीस ठाणे हद्दीतील म्हाळसाकोरे शिवारात दरोडा टाकणाऱ्या सराईत गुन्हेगारांच्या टोळीचा पर्दाफाश करत स्थानिक गुन्हे शाखा व सायखेडा पोलीस ठाण्याच्या पथकाने विशाल रमेश बनसोडे राहणार मालेगाव, दिलीप अशोक चव्हाण राहणार सिन्नर आणि राहुल नाना चव्हाण राहणार कुटेवस्ती सायखेडा तालुका निफाड यांना अटक केली असून त्यांच्याकडून गुन्ह्यात वापरलेली Hero Honda Splendor motorcycle, mobile phone आणि लोखंडी कोयता जप्त करण्यात आला आहे. न्यायालयाने आरोपींना 7 दिवसांची पोलीस कोठडी सुनावली आहे. दिनांक 13 जुलै रोजी मध्यरात्रीच्या सुमारास फिर्यादी राजेंद्र मुरकुटे यांच्या घराचा दरवाजा तोडून घरात प्रवेश केला. कुटुंबियांना कोयत्याचा धाक दाखवून जीवे मारण्याची धमकी देत सोन्याची अंगठी व घरातील महिलांच्या अंगावरील दागिने, कपाटातील दागिने असा एकूण 3,84,000 रुपयांचा ऐवज लुटून नेला होता. तसेच याचवेळी गावातील इतर चार घरातही घुसून मारहाण करून चोरीचा प्रयत्न करण्यात आला होता. सदर आरोपी हे रायगड, पुणे ग्रामीण, नाशिक ग्रामीण, बुलढाणा, सोलापूर, ठाणे आदी जिल्ह्यात घरफोडी, चोरी, दंगा, दुखापत, अपहरण, मद्यबंदी अशा 23 गुन्ह्यांमध्ये सामील असल्याचे समोर आले आहे. आरोपी भाजीपाला, मोबाईल ॲक्सेसरीज व चायना वस्तू विक्रीच्या बहाण्याने मोटरसायकलवरून खेड्याची पाहणी करून नंतर एकत्र येऊन दरोडे टाकत असल्याचे स्पष्ट झाले आहे. जिल्हा पोलीस अधीक्षक बाळासाहेब पाटील, अपर पोलीस अधीक्षक आदित्य मिरखेलकर यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक रवींद्र मगर, सायखेडा पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक विकास ढोकरे, स्थानिक गुन्हा अन्वेषण शाखेचे योगिता कोकाटे, पोलीस अंमलदार हेमंत गरुड, सचिन धारणकर, दीपक गुंजाळ, हेमंत गिलबिले, प्रीतम लोखंडे, प्रदीप बहिरम, सुभाष चोपडा, दत्ता माळी व नितीन गांगुर्डे यांच्या पथकाने ही कारवाई केली आहे.
हे जे आणखी एक सांगायचा विषय राहिला, सायखेडा पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये जे दरोडा झालेला आहे त्याच्यामधले जे आरोपी मिळालेले आहेत तो स्थानिकचे काही आरोपी आहेत, त्या गावामध्येच राहणारे आरोपी आहेत आणि त्या आरोपीने तिथे भाजी विकण्याच्या काही बाहेरून लोक काय आले होते भाजी विकण्यासाठी, मोबाईलच्या ॲसेसरीज विकण्यासाठी आणि काही गृहोपयोगी चायनाचे मेड साहित्य असतं ते विकण्यासाठी ते लोक त्या गावामध्ये फिरायचे, रेकी करायचे घराचे, की घरात कुठलं सदन वाटतं आहे, लोक किती आहेत, या सगळ्याची माहिती ते विक्री करताना घ्यायचे आणि रात्रीचे टोळी घेऊन त्या ठिकाणी गुन्हे करायचे. थोडक्यात हे जे फिरस्ती लोक आहेत, फिरस्ती लोकांना दिवसा रेकी करून रात्री अशा प्रकारचे गुन्हे करण्याची जी प्रवृत्ती आहे ती या गुन्हेगाराकडून दिसते आहे. त्यामुळे त्या बाबतीमध्ये सुद्धा आपल्या आपल्या हद्दीमध्ये आम्ही तसे सूचना दिलेल्या आहेत की या बाबतीमध्ये असे जे फिरस्ती लोक आहेत यांच्या बाबतीमध्ये त्याचे व्हेरिफिकेशन होणं गरजेचं आहे. कोण लोक आहेत ही माझी माहिती घेणं अत्यंत आवश्यक आहे. तर ह्या चार प्रकार हे अलीकडच्या 2-3 दिवसामध्ये उघडकीस आलेले असल्यामुळे ते आपल्यापर्यंत पोहोचवणं आवश्यक वाटल्यामुळे हे सर्व घेतलेलं आहे. त्याच्या प्रेस नोट आहेत ते आपल्यापर्यंत मला वाटतं पोहोचलेले असतील. Thank you.